श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, उद्या पंचवीस जानेवारी, उद्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवार आहे आणि त्याचबरोबर पहिला या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग देखील आहे. म्हणूनच उद्या आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय देखील करायचे आहेत. म्हणूनच उद्या गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणता उपाय करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया तो उपाय कोणता आहे तो. तर स्वामी सेवेकरांनो, हा जो गुरुपुष्यामृत योग आहे ना, आणि ह्या गुरुपुष्यामृत योगाची जी काही सेवा आहे ना, ती आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरच करायची असते. आणि बऱ्याचदा आपली इच्छा असून देखील आपल्याला ही सेवा करता येत नाही, कारण हा गुरुपुष्यामृत योग वेगवेगळ्या वेळेवर येत असतो. पण उद्याचा जो काही गुरुपुष्यामृत योग आहे ना, तो सगळ्यात चांगला योग आहे आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थ माऊलींचा गुरुवार देखील आहे. म्हणूनच या योगाला अनन्यसाधारण महत्त्व देखील आहे. तर सगळ्यात आधी बघूया ही सेवा का करायची. तर ही सेवा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे. आपण खूप कष्ट तर करतो, पण त्या कष्टाचं चीज होत नाही, आपला व्यवसाय चालत नाही, लक्ष्मी प्राप्ती होत नाही, उद्योगधंदा ठप्प झालेला आहे, कस्टमर व्यवसायाकडे येतच नाही, कस्टमर आपल्या व्यवसायासमोरून जातो पण आपल्या व्यवसायाकडे बघत सुद्धा नाही. अशा वेळेस ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही ही सेवा करून तर बघा, नक्कीच तुम्हाला या सेवेचा फायदा होणार आहे. तुम्ही आयुष्यामधल्या अनेक वाईट दिवसामधून जात आहात, आर्थिक चणचण आहे, तुम्ही ही सेवा करून तर बघा, नक्कीच नक्कीच तुम्हाला या सेवेचा फायदा होणार आहे. बघा, आयुष्यामध्ये कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे माणसाला करायचेच आहेत, पण त्याचबरोबर कष्टासोबतच आपल्याला आपल्या नशिबाची साथ देखील लागते. म्हणूनच आपल्याला असे उपाय सेवा ह्या करायच्याच असतात. तर आता बघूया ही सेवा कोणती आहे. तर ही सेवा महिलांनो बारा फुलवातीची आहे. तर बघा, ही सेवा आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर करायची आहे. तर उद्याचा गुरुपुष्यामृत योग हा आठ वाजून सोळा मिनिटापासून सुरू होणार आहे आणि दिवसभर असणार आहे, म्हणजे सूर्यास्तापर्यंत असणार आहे. म्हणूनच तुम्ही ही सेवा आठ वाजून सोळा मिनिटापासून दिवसभरात कधीही करू शकता. तर आपल्याला करायचं काय आहे, तर महिलांनो, संपूर्ण ही सेवा आहे ना, तर ही सेवा चोवीस दिवसाची आहे. म्हणूनच आपल्याला पहिल्या दिवशी कोणत्याही धातूची एक निरांजन घ्यायची आहे. तुम्ही चांदीची घेऊ शकता, तुम्ही पितळाची घेऊ शकता, तुमच्याकडे जी कोणती निरांजन असेल ती निरांजन घ्यायची आहे आणि चोवीस दिवस तीच निरांजन आपल्याला वापरायची आहे.
आणि निरंजन घेताना लक्षात घ्यायचं आहे की निरांजन मोठीच घ्यायची आहे, कारण या निरंजनामध्ये आपल्याला दररोज एक एक वात वाढवायची आहे. म्हणूनच आपल्याला घेताना निरांजन मोठी बघूनच घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या उपायासाठी गाईचंच तूप वापरायचं आहे, गाईचंच तूप घालायचं आहे, कारण गाईचंच तूप हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात घ्यायची आहे आणि त्या निरंजनामध्ये जाळायची आहे. त्याची जी काजळी पडणार आहे ती आपल्याला काजळी भरून बाजूला काढायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहेत. दोन वाती गाईच्या तुपामध्ये जाळायच्या आहेत आणि त्याची देखील काजळी आपल्याला त्याच डबीमध्ये काढून ठेवायची आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला तीन वाती घ्यायच्या आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला चार वाती घ्यायच्या आहेत. पाचव्या दिवशी आपल्याला पाच वाती घ्यायच्या आहेत. आणि असंच आपल्याला या वाती बारा होईपर्यंत जाळायच्या आहेत. म्हणूनच सांगते, घेताना पहिल्यांदाच निरांजन मोठी घ्या, कारण निरांजनमध्ये बारा वाती बसल्या पाहिजेत एवढी निरांजन आपल्याला पहिल्या दिवशी घ्यायची आहे. आणि गायच्या तुपामध्येच आपल्याला या सर्व वाती जाळायच्या देखील आहेत. तर हे झालं बारा दिवसाचं. बारा दिवसापर्यंत आपल्याला बारा वाती जाळायच्या आहेत. बारा दिवसानंतर आपल्याला उतरत्या क्रमाने या वाती जाळायच्या आहेत. म्हणजेच आपण जो शाळेमध्ये चढता उतरता क्रम शिकलो आहे त्याचप्रमाणे आपल्याला या वाती जाळायच्या आहेत. आधी चढत्या क्रमाने आणि नंतर उतरत्या क्रमाने आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणूनच तेराव्या दिवशी आपल्याला बारा वाती घ्यायच्या आहेत आणि गाईच्या तुपामध्ये जाळायच्या आहेत. चौदाव्या दिवशी आपल्याला अकरा वाती घ्यायच्या आहेत आणि गाईच्या तुपामध्ये जाळायच्या आहेत. पंधराव्या दिवशी आपल्याला दहा वाती घ्यायच्या आहेत आणि गाईच्या तुपामध्ये जाळायच्या आहेत. सोळाव्या दिवशी आपल्याला नऊ वाती घ्यायच्या आहेत आणि गाईच्या तुपामध्ये जाळायच्या आहेत आणि त्याची काजळी देखील आपल्याला थंड करून एका डबीमध्ये भरायची आहे. जोपर्यंत आपण एक वातीपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणूनच आपल्याला ही सेवा करण्यासाठी चोवीस दिवस लागतात. आधी एका वातीपासून सुरुवात करून बारा वातीपर्यंत ही सेवा करायची आहे. त्यासाठी आपल्याला बारा दिवस लागणार आहेत आणि नंतर आपल्याला बारा वातीपासून सुरुवात करून एका वातीपर्यंत यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला चोवीस दिवस या सेवेसाठी लागणार आहेत आणि चोवीस दिवस आपल्याला गाईच्या तुपामध्येच या वाती जाळायच्या आहेत आणि त्याची काजळी एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. ती इकडं तिकडे सांडायची नाही, याची देखील आपल्याला ही सेवा करताना काळजी घ्यायची आहे. परत एकदा सांगते, लक्षात घ्या, चढता क्रम आणि उतरता क्रम याप्रमाणे आपल्याला बारा वातीची ही सेवा करायची आहे आणि ही काजळी आपल्याला जपून व्यवस्थित एका डब्बीमध्ये ठेवायची आहे. ती इकडं तिकडं सांडायची नाही, याची देखील काळजी घ्यायची आहे. तर आता ही सेवा करायची म्हटल्यावर काही नियम आहेत का? तर पहिला नियम हा आहे की संपूर्ण चोवीस दिवसाची सेवा झाल्यानंतर ती काजळी आपल्याला निर्माल्यात टाकून द्यायची आहे. हा झाला पहिला नियम. दुसरा नियम काय आहे?
तर महिलांना ही सेवा करताना म्हणजे चोवीस दिवसाची सेवा करताना मध्येच मासिक धर्म आला तर काय करायचं? म्हणजेच मी जर का आज ही सेवा केली, उद्या ही सेवा केली आणि परवा जर का मासिक धर्म आला तर काय करायचं आहे? अर्थातच मासिक धर्म आला ना तर पाच दिवस कुठलीही सेवा करायची नसते, हे आपल्याला माहीतच आहे. म्हणूनच आपल्याला पाच दिवस कुठलीही सेवा करायची नाही. हा झाला दुसरा नियम. आता तिसरा नियम म्हणजे अर्थातच ही सेवा करण्यासाठी ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. चौथा नियम, जर जर का तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला कडकडीत मांसाहार बंद करायचा आहे. तुम्ही कुठलीही सेवा संकल्पयुक्त जेव्हा करतो ना तेव्हा आपल्याला कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही याची देखील काळजी करायची आहे. म्हणूनच चोवीस दिवस आपल्याला कडकडीत मांसाहार बंद करायचा आहे. हे झालं नियमाबद्दल. पण वाती प्रज्वलित करताना आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते बघूया. तर पहिल्या दिवशी वाती प्रज्वलित करताना सगळ्यात आधी आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रमचं पठण आप पठण आपल्याला संस्कृतमध्येच करायचं आहे, कारण संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्रम खूप छोटा आहे. नंतर आपल्याला एक वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्हाला जे काही सोपं वाटेल ते तुम्ही पठण करू शकता. म्हणजेच तुम्ही श्रीसुक्तम संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता आणि प्राकृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळा श्रीसुक्तम आणि सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात् हा मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. नंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मीच प्रचोदयात् हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र झालं, लक्ष्मी गायत्री मंत्र झालं, यानंतर आपल्याला सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. सोळा वेळा आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. हे सर्व मंत्र आपल्याला सोळा सोळा वेळा म्हणायचे आहेत. त्याचबरोबर कुठलीही सेवा करताना आपल्या गुरूंना विसरायचं नसतं. म्हणूनच आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा मंत्रजाप करायचा आहे. आणि त्याचबरोबर उद्या गुरुवार आहे, म्हणूनच आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा सुद्धा करायची आहे. म्हणूनच तुम्ही सकाळी स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करून घ्या आणि दिवसभरात ही सेवा कधीही करा, कारण या सेवेला थोडा वेळ लागतो. म्हणून तुमचं सर्व काम झाल्यानंतर आधी नित्यसेवा करा आणि दुपारी तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही ही सेवा करा. तर आता ही सेवा सगळ्यांना जमतेच असे नाही, म्हणजे उच्चार स्पष्ट येतातच असं नाही. म्हणूनच तुम्ही सुरुवातीला ही सेवा मोबाईलवर लावून सुद्धा करू शकता आणि नंतर तुम्हाला ऐकून ऐकून सवय होते, म्हणून तुम्ही ही सेवा स्वतः करा, कारण कोणतीही सेवा करताना मनातील भाव महत्त्वाचा असतो. म्हणूनच शुद्ध मनाने आणि प्रसन्न अंतःकरणाने तुम्ही ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येणार आहे. परत एकदा सांगते, लक्षात घ्या. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राची करायची आहे. घाबरू अजिबात नका, कारण ही सेवा करायला फक्त दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ लागणार आहे. तुम्ही ही सेवा करून तर बघा, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही असा अनुभव यायला सुरुवात होईल. कारण ही सेवा सगळ्यात प्रभावी आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी सेवा आहे. फक्त आणि फक्त आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं काढायची आहेत आणि ही सेवा करायची आहे. पण आता बऱ्याच महिला सेवेकरांना ही सेवा करण्याची इच्छा आहे, पण उद्यापासूनच म्हणजे गुरुपुष्यामृत योगापासूनच ही सेवा करायला जमणार नाही. त्यांनी काय करायचं, तर त्यांनी ही सेवा कुठल्याही गुरुवारपासून करायची आहे आणि चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. संकल्प सोडून ही सेवा करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे पहिल्या दिवशी आणि संकल्प सोडायचा आहे की मी ही सेवा चोवीस दिवस करणार आहे आणि मनापासून व श्रद्धेने या सेवेला सुरुवात करायची आहे. नक्कीच तुम्हाला या सेवेचे अतिशय सुंदर अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्ही एकदा ही सेवा करायला सुरुवात तर करा, एकशे एक टक्का तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच. एवढी प्रभावी ही सेवा आहे. व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. jay jay swami samarth.